आज आपण उपवासासाठी भगरीचा भात बनवणार आहे. तर थोडंसं तिखट बनवलेलं आहे मी चवीला. इथे अर्धी वाटी भगर घेतलेली आहे. सुरुवातीला मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिट आपल्याला भगर भाजून घ्यायची आहे. भगर एकसारखी हलवून घ्यायची आहे भाजताना, म्हणजे मग व्यवस्थित भाजली जाते. इथे मी एक बटाटा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे आणि चवीपुरत्या 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपण जाडसर वाटून घ्यायच्या आहेत मिक्सरला. भगर अगदी व्यवस्थित भाजली गेली आहे. भाजल्यानंतरही आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे. भगर भाजून शिजवली की खूप चिकट भात होत नाही, व्यवस्थित दाणेदार असा होतो. तर भगर भाजून घेतलेली थंड करून घ्यायची आहे, तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. उपवासासाठी तेल किंवा तूप तुम्ही आवडीप्रमाणे वापरू शकता. ह्यात आता बटाट्याच्या फोडी घालायच्या आहेत आणि थोडा वेळ ह्या परतून घ्यायच्या आहेत, कारण भगर शिजायला फार वेळ लागत नाही. बटाटा अगोदर परतवून घेतला की भगरीसोबत पटकन शिजला जातो. थोडासा बटाटा शिजवून घेतला 2 मिनटं की ह्यात लगेच शेंगदाण्याचं आणि मिरचीचं कूट घालून थोडंसं परतवून घ्यायचं आहे. आता ह्यात पाणी घालायचं आहे. जेवढी आपण भगर घेतली त्याच्या 3 पट पाणी घालायचे. तर अर्धी वाटी भगर होती, इथे मी 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे. ह्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर ह्यात आपण भगर धुवून घालणार आहे. तर ह्याला उकळी आलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात तुम्ही अख्खे शेंगदाणेसुद्धा थोडेसे घालू शकता, खाताना मस्त लागतात. जर आवडत असेल तर नक्की घाला. भगर धुवून घालायची आहे, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचे, एकदा मिक्स करून घ्यायचे आणि उकळी येऊ द्यायची. उकळी आली की ह्यावर झाकण ठेवायचे आणि गॅस एकदम लो ठेवून ही भगर शिजवून घ्यायची. एक 5 ते 6 मिनिटांमध्ये व्यवस्थित शिजते. तुम्हाला जर एकदम मोकळी दाणेदार भगर हवी असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी वापरा, पण खूप कोरडी भगर खाण्यापेक्षा अशी हलकी ओलसर भगर खायला खूप छान लागते. एकदम झटपट ही भगर होते, बनवायला सोपी तर आहे, खायला पण मस्त लागते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.